नागपूर महानगरपालिकेचे ध्येयवाक्य पौरजनहिताय हे आहे. समाजातील शेवटच्या दुर्बल घटकापर्यंत मनपाच्या सुविधा पुरविणे, त्यांच्या जीवनात सुलभता आणण्याचे मनपाचे ध्येय आहे. महानगरपालिकेचे पौरजनहिताय हे ध्येयवाक्य पुढे ठेवून प्रत्येकाने कार्य करावे असे आवाहन मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांनी अधिकारी व कर्मचाऱ्यांना केले. नागपूर महानगरपालिकेचा त्र्याहत्तरवा स्थापना दिन आज मनपा मुख्यालयात साजरा झाला. यावेळी आयुक्त बोलत होते.
सर्वप्रथम आज नागपूर महानगरपालिकेचे त्र्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आणि चौऱ्याहत्तराव्या वर्षामध्ये आपण पदार्पण करत आहोत. तर त्यानिमित्ताने सर्व आमच्या महानगरपालिकेशी निगडीत असणारे अधिकारी, कर्मचारी, माजी लोकप्रतिनिधी आणि सर्व नागपूर शहरातील जनतेला मी हार्दिक शुभेच्छा देतो. आतापर्यंत महानगरपालिकेच्या वतीने जे आपल्या शहराच्या विविध पायाभूत सुविधांच्या गरजा असतील किंवा शिक्षण, आरोग्य, उद्यान, इतर जे काही लोकांना ज्या सुविधा पुरवायच्या असतात त्या अतिशय योग चांगल्या पद्धतीने आपण पुरवायचा प्रयत्न केलेला आहे. इथून पुढे देखील अतिशय जे आपल्या शहराच्या गरजा आहेत त्या मग त्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या असतील किंवा से सु इतर सुविधा देण्यासंदर्भातल्या असतील तर त्या अतिशय चांगल्या पद्धतीने पुर हे करण्याच्या पूर्ण करण्याचा एक गतिमान आणि कार्यक्षम प्रशासन महानगरपालिकेच्या वतीने देण्याचा आमचा विश्वास आहे. तसं मी आपल्या सगळ्यांना आमच्या महानगरपालिकेच्या वतीने सर्व आमचा एक जो निर्धार आहे तो व्यक्त करतो. आणि या आमच्या जो आता पुढे आपल्याला जे काम करायचं आहे ते लोकप्रतिनिधी तसेच सर्व लोक जे आहेत, जन जनरल आपली सिव्हिल सोसायटी आहे त्यांना इन्व्हॉल्व करून एक रिस्पॉन्सिव्ह अर्बन लोकल बॉडी असा म्हणून आपलं जे हे आहे काम आहे ते अधिक पुढे वृद्धिंगत करून आपलं शहर एक ग्लोबल सिटी आणि एक अफोर्डेबल सिटी होऊ शकेल याच्यासाठी महानगरपालिकेच्या वतीने जे काही योगदान द्यायचं आहे ते देण्याचा आमचा निर्धार आहे.